फारच सोपे प्रश्न आले होते वा परीक्षेत. हे बघा, तुम्हीच सांगा आता छत्तीसावा वाचा. दिलीपने पस्तीस हजार नऊशे रुपयाला एक मोटरसायकल खरेदी केली, म्हणजे त्यानं पस्तीस हजार नऊशे रुपयाला गाडी घेतली. तिच्या दुरुस्तीसाठी तीन हजार सातशे ऐंशी रुपये खर्च केलं, म्हणजे पस्तीस हजार नऊशेमध्ये तीन हजार सातशे ऐंशी मिसळायचे. काही दिवसांनी दिलीपने ती मोटरसायकल चाळीस हजार सातशे पन्नास रुपयाला विकली, तर त्याला या व्यवहारात किती नफा झाला? किती सोपं गणित आहे सुद्धा. केली बेरीज, ती आली एकोणचाळीस हजार सहाशे ऐंशी, म्हणजे एवढे त्याला खरेदीला लागले. आता त्यानं विकली कितीला? चाळीस हजार सातशे पन्नास. मग या रकमेतून ही रक्कम वजा केल्यास एक हजार सत्तर रुपये आले, म्हणजे पर्याय नंबर एक. नेक्स्ट, सदोतीसावा प्रश्न. एका स्वस्त धान्याच्या दुकानात पंच्याऐंशी पोती गहू, पन्नास पोती तांदूळ, पंधरा पोती तूर डाळ विक्रीसाठी आले. जर प्रत्येक पोत्यात चाळीस किलोग्रॅम धान्य, म्हणजे प्रत्येक पोत्यात बरं का, ह्या पंच्याऐंशीमधल्या प्रत्येक पोत्यात चाळीस, पन्नासमधल्या प्रत्येक पोत्यात चाळीस आणि पंधरामधल्या सुद्धा प्रत्येक पोत्यात चाळीस किलोग्रॅम धान्य असेल तर त्या स्वस्त धान्याच्या दुकानात एकूण किती किलोग्रॅम धान्य विक्रीसाठी आलं? अरे बापरे, एवढा सोपा प्रश्न. पंच्याऐंशी अधिक पन्नास अधिक पंधरा करायचं, त्याचं उत्तर येतं एकशे पन्नास. आणि त्या एकशे पन्नासला जर चाळीसनं जर गुणाकार केला तर उत्तर आलं सहा हजार, म्हणजे उत्तर पर्याय नंबर तीन. एकदम सोपा प्रश्न. अडोतीसावा प्रश्न पहा. खालील अपूर्णांकाच्या जोड्यामधील चौकटीत, आता अपूर्णांकाच्या जोड्या आहेत एक दोन तीन, आणि ह्या दोघांची जोडीमध्ये एक चौकट आहे, ह्या दोघांच्या जोडीत एक चौकट आहे. एक दोन किंवा तीन यापैकी कोणती चिन्ह योग्य ठरतील असं म्हणलंय. मग आता हे बघा, आता छेद तर सगळ्यांची भिन्न आहेत, मग कसं करत असते तरी तिरकस गुणाकार करून. मग आता ह्या दोघांमध्ये बघूया, इथंच उत्तर सापडते हा. मग पहिल्याचा अंश आणि दुसऱ्याचा छेद ह्याचा तिरकस गुणाकार आठ त्रिक चोवीस, म्हणजे पहिल्याचा आलं चोवीस आणि दुसरं सायांचोक चोवीस, म्हणजे इथं येईल बरोबर, म्हणजे पर्याय एक किंवा चार या दोन्हीपैकी कोणतं तरी येईल. आता इथं पण ह्या दोघांचं तसंच करू, सहा नव्वे इथं आलं चोपन्न आणि इकडं साती आठी छप्पन, मग इथं छप्पन मोठं आहे म्हणजे हे येणार नाही तर पर्याय नंबर चार येईल. पहिला चौकोनात बरोबर आणि दुसऱ्या चौकोनात छप्पन मोठे असलेले चिन्ह. हाही प्रश्न सोपाच होता. ह्या प्रश्नपत्रिकेत हे छान झालं होतं बघा, दिलेल्या विधानापैकी चुकीचे विधान ओळखा. आता चुकीचे विधान ओळखणं लई सोपं आहे, कारण तीन बरोबरच असतात. कोणतीही संख्या व शून्य यांचा गुणाकार शून्य येतो, हे बरोबर आहे.
गुण्य व गुणक जर ह्यांचा गुणाकार शून्य असेल तर गुण्य किंवा गुणक शून्य असतील, दोन्हीपैकी एक कोणतं तरी शून्य असेल, हेही बरोबर आहे. कोणत्याही दोन संख्यांच्या एकक स्थानी समान अंक असल्यास गुणाकाराच्या एकक स्थानी आठ हा अंक येणार नाही. एकदम बरोबर आहे, कारण आठ हे पूर्ण वर्ग अंक नाहीच आहे. म्हणजे कोणत्याही दोन संख्याच्या एकक स्थानी समान अंक, जसं समजा इथं एकक स्थानी इथं एक आहे, एक गुणिले एक केलं तर एक येतंय, दोन गुणिले दोन केलं तर चार येतंय, तीन त्रिक नऊ, बरोबर आहे. अशा पद्धतीनं पहा बरं कुठं आलाय का एकक स्थानी आठ अंक, म्हणजे हेही विधान बरोबर आहे. म्हणजे चुकीचं कोणतं असणार? पर्याय नंबर दोन, कोणत्याही विषम संख्येला विषम संख्येने गुणले असता उत्तर समसंख्या मिळते. म्हणजे पाचला जर पाचनं गुणलं तर पाचा पाचा पंचवीस, कोणत्याही विषम संख्येला विषम संख्येने गुणलं तर समसंख्या यायला का नाही, म्हणून एकोणचाळीस उत्तर पर्याय नंबर दोन. चाळीसावा प्रश्न, रोशनीला नागपूर ते वर्धा या प्रवासासाठी एक तास तीस मिनिट लागले. पंधरा मिनिटांची विश्रांती घेऊन तिने न वर्धा ते यवतमाळ हा प्रवास एक तास पन्नास मिनिटात पूर्ण केला. जर रोशनी सकाळी दहा वाजता नागपूरहून निघाली असेल तर ती यवतमाळला किती वाजता पोहोचेल? मग हे पंधरा मिनिटं सुद्धा धरायचे बरं का रे. मग बघा आता एक तास आणि हे एक तास हे झाले दोन तास, हे तीस मिनिट आणि ह्याच्यातली तीस मिनिट झाली हे एक एक तास, आणि ही वरची वीस मिनिट आणि हे पंधरा मिनिट म्हणजे एक तास दोन तास तीन तास पस्तीस मिनिट. म्हणजे दहाला निघालेली दहा ते पुढा अकरा बारा एक वाजून पस्तीस मिनिट तिला वेळ लागेल. म्हणून उत्तर पर्याय मिनिट पर्याय नंबर किती? पर्याय नंबर तीन आहे ना सोपं. साठ मिनिटाचा एक तास असतो, म्हणून आपण काय केलं, हे तीस मिनिट घेतले आणि पन्नास मधले तीस मिनिट घेतले आणि एक तास केला. मग ह्या पन्नास मधून तीस गेले, उरले किती वीस, हे वीस आणि हे पंधरा किती झाले पस्तीस. अशा पद्धतीनं ट्रिकनं उत्तर काढा. पहा एक्केचाळीसावा प्रश्न, एका आयाताकृती भिंतीला रंग देण्यासाठी, आता आयाताकृती भिंत आहे, आता हे सोपी तुम्हाला सांगतो, अशी आयाताकृती भिंत. आता या आयाताकृतीला भिंतीला रंग देण्यासाठी पंचेचाळीस रुपये प्रति चौरस मीटर दराने दोन हजार सातशे रुपये मजुरी द्यावी लागली. आता मजुरी किती द्यावी लागली? दोन हजार सातशे. म्हणजे ह्याचं क्षेत्रफळ किती आलं ते काढावं लागेल. मग पंचेचाळीसला दोन हजार सातशेला दोन हजार सातशेला जर आपण पंचेचाळीसनं भागलं तर नवा पाची पंचेचाळ, नऊ त्रिक सत्तावीस, शून्य शून्य, मग पाच एक पाच, पाच सख तीस आणि शून्याला शून्य, हे झालं साठ. हे काय आलं रे? हे साठ आलं याचं क्षेत्रफळ. हे कोण आहे? आयत. आयाताचं क्षेत्रफळ आलं साठ. तर पुढं काय म्हणलंय, जर भिंतीची लांबी पंधरा मीटर असेल, आता ही लांबी किती आहे पंधरा मीटर, तर त्या भिंतीची रुंदी किती मीटर असेल? आता रुंदी काढायची, मग लांबी गुणिले रुंदी केलं तर उत्तर येतंय क्षेत्रफळ. म्हणजेच क्षेत्रफळ तर साठ आहे, साठला जर आपण पंधरानं जर भागलं तर पंधरा एक पंधरा, पंधरा दोन्ही तीस, पंधरा त्रिक म्हणजे पंधरा चौक साठ, उत्तर आलं चार, म्हणजे उत्तर पर्याय नंबर चारच, चार मीटर. किती सोपं आहे. हा तर ना तुम्ही प्रश्न वाचल्या वाचल्यास तुम्हाला उत्तर कळालं असेल. बारा किलोग्रॅम आणि एक हजार तीनशे पन्नास ग्रॅम किती? मग आता हे किलोग्रॅम आहे, इकडे ग्रॅम आहे, मग एकक सारखे करून घ्या. मग एकक किती आहेत? बारा किलोग्रॅम, म्हणजे किती झाले हे बारा हजार ग्रॅम आणि एक हजार तीनशे पन्नास ग्रॅम. बेरीज करायची आहे. मग आता किती आली? शून्य पाच तीन तीन एक, तीन स्थळानंतर दशांश, तेरा किलोग्रॅम तीनशे पन्नास, म्हणजे उत्तर पर्याय नंबर तीन. एकक लक्षात घ्या, तेरा पॉईंट तीनशे पन्नास किलोग्रॅम हे लक्षात घ्यायचं. इथं ग्रॅम दिलं हे चुकलं, म्हणून अचूकता आणण्यासाठी पाठांतर सराव आवश्यक आहे सातत्याने. त्रेचाळीसावा प्रश्न, योगेशला बँकेतील ठेवीवर बहात्तर रुपये पाच पैसे व्याज मिळाले तर ही संख्या दशांश पद्धतीत कशा प्रकारे लिहिता येईल? आता हाही प्रश्न परीक्षेत इतके सोपे प्रश्न येत असतात का रे? <laughs> बघा आता दशांश पद्धतीत कसं लिहायचं? बहात्तर रुपये पाच पैसे, दहा पैसे कसं लिहितो आपण? बहात्तर रुपये दहा पैसे असं लिहितो. मग पाच पैसे कसं लिहायचं? बहात्तर रुपये हे झाले पाच पैसे, म्हणून अचूक उत्तर आहे पर्याय नंबर एक. चौवेचाळीसावा प्रश्न, एका व्यापाऱ्याने दोन हजार पाचशे प्रति क्विंटल दराने तीनशे पोती घेतली. एका पोत्यामध्ये एक क्विंटल म्हणजे तीनशे क्विंटल घेतले बरं का हे. म्हणजे काय करावं लागेल रे इथं? तीनशे गुणिले दोन हजार पाचशे. मग आता तीनशे गुणिले दोन हजार पाचशे केलं तर किती येतं रे ह्याचं उत्तर? एक लाख एकोणतीस हजार रुपये आलं. ए एवढं समजलं तुम्हाला? पुढं हां, अतिवृष्टीमुळे त्यापैकी सत्तर पोती खराब झाली. आता कशातली सत्तर पोती खराब झाली? तीनशे मधली सत्तर गेली. मग आता तीनशे मधून जर सत्तर गेली तर उरले किती? दोनशे तीस. एवढं समजलं. त्याच्यानंतर पुढचं, उर्वरित गव्हाची पोती, म्हणजे उर्वरित म्हणजे किती? हे दोनशे तीस. उर्वरित गव्हाची पोती त्याने दोन हजार सातशे रुपये प्रति क्विंटल दराने विकलं.
म्हणजेच काय, दोनशे तीस गुणिले दोन हजार सातशे. आता हा जर गुणाकार केला तर तो किती येतो, सहा लाख एकवीस हजार रुपये येतो. तर आता प्रश्न काय विचारलाय, इथं पुढं महत्त्वाचा प्रश्न आहे बघा. तर त्याला या व्यवहारात नफा झाला की तोटा? आता घेतलं होतं एक लाख एकोणतीस हजार, इथंच नाही सात लाख, हा हां सात लाख एकोणतीस हजाराला घेतलं आणि विकलं सहा लाख एकवीस हजार, म्हणजे तोटा झाला ना. म्हणजे पर्याय नंबर दोन किंवा पर्याय नंबर तीन येईल. आता पुढं काय आहे, तोटा झाला तर ते म्हणले किती, मग किती म्हणल्यावर काय, सात लाख एकोणतीस हे जे काही आहे यामधून तुम्हाला काय करावं लागेल, एक मिनिट थांबा, हां सात लाख पन्नास हजार आहे हे. मग आता सात लाख पन्नास हजारामधून सहा लाख एकवीस हजार जर वजा केलं तर उत्तर किती येईल, पर्याय नंबर दोन. अगदी सोपं होतं रे बाळांनो. आता मला सांगा, तुम्ही तुमच्या घराचा पत्ता सांगताना कसं सांगताल रे? पहिल्यांदा असं सरळ जा, नंतर इकडं वळा, नंतर तिकडं वळा, आणि तिकडून पुन्हा थोडंसं सरळ गेलात की पुन्हा त्या झाडाखाली आपलं घर. बरोबर आहे, गणिताचं पण तसंच आहे. पहिल्यांदा हे गुणाकार केला, नंतर ही वजाबाकी केली, नंतर हे गुणाकार केला आणि नंतर ह्यांची वजाबाकी केली, उत्तर आलं. कोल्हापुरातील पूरग्रस्तांच्या मदतीसाठी पाच सेवाभावी संघटनांनी अनुक्रमे एक दोन तीन चार पाच ची मदत केली, तर एकूण किती रुपये मदत निधी जमा झाला? अरे बापरे, किती सोपं आहे रे. आता याचं उत्तर तुम्हाला काढायचं आहे तर टेन्शन घ्यायचं नाही. सगळ्यात पहिल्यांदा एकक एककची बेरीज किती येईल रे? सगळे एकक शून्य आहेत म्हणजे शून्यच येईल. दशक दशकची बेरीज बघा बरं, नऊ आणि पाच चौदा, चौदा आणि चार अठरा, अठरा आणि पाच तेवीस, तेवीस आणि सात तीस, म्हणजे डबल शून्य, म्हणजे जास्त करायची गरजच नाही. पंचेचाळीसचं उत्तर पर्याय नंबर चार. ज्यांना पूर्ण बेरीज करायची ते पूर्ण करत बसू द्या, आपण ट्रिकनं शोधू.